नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करण्याचे काही खास उपाय. नवरात्रीचा नऊ दिवसांचा पर्व दुर्गा मातेच्या नऊ रूपांना समर्पित आहे. या नऊ दिवसांमध्ये केलेले उपाय आणि देवीची पूजा ही खूपच फलदायी ठरत असते. तर पाहूयात आपण ते कोणते उपाय आहेत. स्त्रियांना सदा सौभाग्यवती आणि पुरुषांना सदा भाग्यशाली राहावे असे वाटते. त्यासाठी तुम्ही जेव्हा घट बसवता तेव्हा एका वाटीत कुंकू भरून ठेवा. ती वाटी नऊ दिवस घटासमोरच ठेवा. घटासमोर जळणाऱ्या अखंड दिव्याचा आशीर्वाद आणि दुर्गा मातेचा आशीर्वाद याने ते कुंकू जागृत अवस्थेत येते. नवरात्रीनंतर एकवीस दिवस पुरुषाने त्या कुंकवाचा टिळा लावावा व स्त्रीने ते कुंकू लावावे किंवा भांगात भरावे. हा उपाय भाग्य आणि सौभाग्य वाढवणारा आहे. दोन. तुम्ही नवरात्रीत घटासमोर अखंड दिवा लावता, त्याच दिव्यामध्ये ती एक ज्योत सोडून रोज एक एक वात वाढवत जा. त्या रोजच्या वाती एकच दिवस जळाली तरी चालतील, कारण पहिली वात रोज जळणार आहे. असे केले तर तुम्ही देवीच्या नऊ रूपांसमोर नऊ ज्योती जाळल्या असा होईल. देवीच्या नऊ रूपाचे भक्तीने आवाहन केले जाईल व नवदुर्गांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. नवरात्रीत अष्टमीला घरी कन्या भोजन नक्की करा. त्यांना जेवायला घालून काहीतरी भेटवस्तूही द्या. या उपायाने माता दुर्गा प्रसन्न होईल. जर तुमचे लग्न जमत नसेल तर नवरात्रीत नवमीच्या दिवशी लाल साडी आणि मेहंदी दुर्गा मातेला अर्पण करा आणि हा उपाय केलेला कुणालाही सांगू नका. तुमची मनोकामना पूर्ण होईल. दुर्गा मातेचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. नवरात्रीत रोज दुर्गा सप्तशतीच्या अकराव्या अध्यायाचे पठण करा. हा उपाय केल्याने तुमच्या पैसा आणि आर्थिक अडचणी दूर होतील. नवरात्रीत येणाऱ्या मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन या आणि हनुमानजींच्या मंदिरात एक लाल झेंडा लावा. हा उपाय केल्याने तुम्ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या नुकसानीपासून वाचाल. दुर्गा मातेच्या समोर सकाळी व संध्याकाळी नियमित जरूर धूप जाळा. माता राणी असे केल्याने प्रसन्न होते आणि तुमच्या जीवनातील समस्या दूर करते. दुर्गा मातेची पूजा करताना सात इलायची, खडीसाखर यांचा नैवेद्य देवीला अर्पण करा. या उपायाने तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. जर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती खूप दिवसापासून एखाद्या आजाराने त्रस्त असेल तर त्यासाठी हा उपाय आहे. त्यासाठी तव्यावर सात आठ लवंगा भाजा व घराच्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवा. असा उपाय केल्याने आजारी माणसाला बराच फरक जाणवेल. माता दुर्गेची तुमच्या कुटुंबावर कृपा होईल. तुमच्या कुटुंबाला नजर दोषापासून वाचवायचे असेल तर एका पिवळ्या कपड्यात दोन लवंगा बांधून ते कापड घराच्या कोणत्याही कोपऱ्यात बांधा, पण ती जागा अशी असावी तिथे कुणाचीही नजर जाऊ नये. दुर्गा मातेची पूजा करताना देवीला दोन लवंगा जरूर अर्पण करा. असा उपाय केल्याने घरात सुख समृद्धी आणि शांतता येईल. जर तुम्हाला खूप मेहनत करूनही कामात यश मिळत नसेल तर आणि तुमची सगळीच कामे अपूर्ण राहत असतील तर नवरात्रीतील नऊ दिवस चमेलीच्या तेलाचा दिवा लावा व त्यात दोन लवंगा टाका. हा दिवा बजरंगबलीच्या फोटोसमोर ठेवा. दिवा लावल्यावर दुर्गा चालिसा व हनुमान चालिसा पाठ करा. तुमची रखडलेली कामं पूर्ण होऊ लागतील. जर तुमच्या घरात सतत वादविवाद, भांडणे होत असतील, घरात नकारात्मकता आणि उदासता असेल तर तुम्ही नवरात्रीच्या सकाळी कापूर व त्यात दोन लवंगा टाकून जाळा. हा उपाय पूर्ण नऊ दिवस करा. गृहक्लेश दूर होईल व घरामध्ये शांतता पसरेल. एका पिवळ्या कपड्यात लवंग बांधून तिजोरीत ठेवा. असा उपाय केल्याने तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊन कर्ज आणि दरिद्रता दूर होईल. नवरात्रीत आपल्या घरात सोनं किंवा चांदीची काहीतरी वस्तू नक्की खरेदी करा आणि ती आणून आधी देवीसमोर ठेवा. देवीच्या चरणांवर अर्पण करा व नंतरच तिचा वापर करा. नवरात्रीत अष्टमीला एका छोट्या पर्समध्ये दक्षिणा घालून लाल रंगाच्या गिफ्टसोबत छोट्या मुलींना द्या. याने असा उपाय केल्याने दुर्गादेवी प्रसन्न होते. नवरात्रीत वडाच्या झाडाची मुळी आणून तिजोरीत ठेवा. या उपायाने तुमच्या घरात सुखसमृद्धी येईल. नवरात्रीत पिंपळाच्या झाडावर लाल रंगाचा झेंडा लावा. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवाही लावा. नवरात्रीत जो शुक्रवार येईल तेव्हा कमळाचे फूल लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून तुमच्या तिजोरीत ठेवा. या उपायाने घरातील आर्थिक तंगी दूर होईल. नवरात्रीतील नऊ दिवस सूर्योदयानंतर अकरा वेळा लक्ष्मी आणि श्रीसूक्त पठण करा. शेवटी माता लक्ष्मीची आरती करा. असे केल्याने पैशासंबंधित समस्या दूर होण्यास मदत होईल. संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मीला केसर घालून केलेली खीर नैवेद्य म्हणून अर्पण करा. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्र नऊ वेळा म्हणा. जर तुम्हाला असं वाटतंय की अनेक मार्गांनी अचानक तुमच्याकडे पैसा यावा तर संध्याकाळच्या वेळी नदीजवळ किंवा विहिरीजवळ दिवा लावा व नमस्कार करा. होते नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करण्याचे छोटे छोटे उपाय. हे उपाय मनोभावे व मनामध्ये श्रद्धा ठेवून करा, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती पाहिली ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि यापैकी तुम्ही कोणता उपाय करणार आहात ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.